हाय हॅलो नमस्ते, मी पूजा अर्णव सांडभोर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवात सुद्धा करते. तर आज शनिवार आहे आणि मी आता भाकरी करायला घेतल्या. ते हे गेले ते बाहेर, बाहेर म्हणजे त्यांच्या ऑफिसची ट्रिप गेली आहे आणि तर त्याचे फोटोज आणि व्हिडिओज, जर व्हिडिओज त्यांनी क्लिक केले तर ते सुद्धा मी पुढे अटॅच करेल. आणि आता अद्वैत तिथे खेळतोय, आरू खाली गेलाय समर्थ सोबत बॅट बॅट बॉल खेळतोय आणि आता मी भाकरी करते. मग भाकरी झाल्या की जेवण वगैरे करेल. आणि आज ब्लॉग थोडा उशिराने स्टार्ट केला. हे सकाळी खूप लवकर गेले, मग त्यानंतर मग परत आम्ही झोपलो, मग उशिरा उठणं झालं, काहीतरी साडेनऊ दहाला उठले. मग त्यानंतर ना काम पण सगळं लेट लेट सगळं रेंगाळत चाललेलं. काय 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 आदुडी हाय करा हाय. तर चला पटकन भाकरी करून घेते, आता भूक लागली आहे आदुडीला पण माझ्या. हो ना, हो बोल हो. अद्वैत धर तुला. ओय पोरा, काय करतय पिल्लू, काय करतय?
Eco stay world's top villa आणि हे कात्रजला आहे आणि मी काही ह्याची ॲडव्हर्टाइजमेंट करत नाही आहे, पण हे गेले होते आणि यांचा अनुभव खूप चांगला होता इथला. तर ते म्हटले अरे खरंच खूप जागासुद्धा अशी शांत आणि प्रसन्न होतं एकदम सगळं आणि मस्त होतं. त्यामुळे मग ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करते. जर जायचं ठरलं तुमचं कात्रजच्या साईडला वगैरे आणि स्टे करायचं असेल तर खरंच हे खूप छान ठिकाण आहे, तुम्ही इथे व्हिजिट करू शकता. आणि मी परत सांगते, मी ॲडव्हर्टाइजमेंट करत नाही आहे, हे फक्त जाऊन आले आणि त्यांचा अनुभव चांगला होता तिथला, म्हणून मग तुम्हाला हे सांगते मी. आणि मस्त होतं सगळं, स्विमिंग वगैरे म्हणजे छान वाटलं यांना तिथे गेल्यानंतर ना, जेवण वगैरे पण छान होतं.
असं दूध, भाकरी, साखर आणि त्यावरती मस्त तुपाची धार ही कोणाकोणाला आवडतं हे मला पटकन नक्की कमेंट करून सांगायचं आहे. नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा आणि यांचे फोटोज आणि व्हिडिओज वगैरे सगळं कसं वाटलं हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका.
हा, मी घेतलं होतं आत्ता ह्याच्यामध्ये दूध भाकरी आणि आरूला नको होतं. आरू म्हटलं मला नाही तसं आवडत, मग त्याला भाजी आणि भाकरी दिलेली. मग नंतर आरू काय बोलला,
तूप टाकलं आणि मी काढून बघलं आणि टाकले.
हम्म, मग आरूला आवडलं हो ना.
मग मी टाकणार आता.
हम्म,
आता मम्मी जायचं नाही आधी जायचं.
आणि त्याला शक्यतो कसं असतं त्याचं की जास्त करून त्याला दूध भाकर वगैरे तो कधी म्हणजे खात नाही तसा, पण मी त्याला मग अशी आता एक घास चारला ना त्याला आवडलं लगेच. हो ना आरू?
हम्म.
हम्म, काय आदुरे
साखर टाक बोलते.
साखर खायची त्याला, साखर काढावी लागेल बाळा डब्यातून
हाय का थोडी?
थोडीच आहे. हम्म, चला आता मस्त आम्ही जेवण करून घेणार आहे हो ना आरू.
आता मस्त आम्ही जेवण करून घेणार आणि
आणि भाकरी अशी मस्त भिजून देते मी आधी आणि मग खाते. तर अशी भाकरी, दूध आणि त्यावर तूप, शक्यतो गुळ पण आवडतो मला, पण कधी कधी साखर पण आवडते. तर असं कोणाला आवडतं ते मला कमेंट करून नक्की सांगा. हो ना आरू? बोल बोल काहीतरी.
कमेंट बॉक्स मध्ये लिंक देतो
कशाची लिंक देतो
त्याची.
त्याची?
हा लिंक देतो.
हम्म, थोडीशी भिजू दे मग खा.
अजून का टाकलं तू?
चला जेवण करून घेतो आणि मग परत भेटतो.
तुझ्यासारखं द्यायचं होतं ना?
माझ्यासारखंच आहे.
पण फोन करू.
हा कर. अरे वा, छान छान ना, खूप मस्त लागते खरंच आहे ना आरू? आदुडी गेली बंद. आवडलं की नाही?
आरू, आरू काय रे? हे आरू नाटक्या, दादा नाही बोलत ना? आवडलं? आवडलं की नाही? खरं सांग.
नाही
नाही आवडलं? ठीक आहे, मग आता नको खाऊ हा. आज हे नाही आहेत, आम्ही चायनीज मागवलंय आणि त्याचं कारण सांगते. तर आज हे नाही म्हणून मी वरणफळ करणार होते किंवा मग मसाले भात करणार होते आणि यांचा फोन आलेला की जेवायला काय करणार आहेस, तर म्हटलं वरणफळ करते किंवा मसाले भात करते, कारण की आम्ही तिघच आहे, तर काहीतरी म्हटलं एकच करेल. तर हे म्हटलं की अरे नाही, मग असं कर, तुला जे आवडेल ना ते मागव म्हणून. मग आरूला म्हटलं काय मागवायचं आरू, मग आरू म्हटलं की मम्मा चायनीज आणायचं. मग समर्थाला पाठवलेलं.
नाही, पिझ्झा मागायचं.
हां, आरूचं आधी चाललं होतं मम्मा पिझ्झा मागवायचा, पण मी त्याला म्हटलं पिझ्झा नको, कारण की कसं त्याने पोट खूप लगेच गच्च होतं आणि नंतर ना परत भूक लागते. आणि पिझ्झा आत्ताच खाल्लेला, तसं चायनीज पण आत्ता एवढ्या ह्याच्यात बऱ्याच वेळा झालं, पण तरी पण मला जास्त करून चायनीज आवडतं, मग आम्ही चायनीज मागवलं. हो ना आरू? चला आता आम्ही पटकनी फिनिश करतो हे सगळं, थंड होऊन जाईल नाही तर आणि मग परत नाही भेटत. आजचा ब्लॉग मग इथेच एंड करेल. उद्या एक छानसा व्हिडिओ, रेसिपी, ब्लॉग किंवा मोटिवेशनल व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय बाय करा आरू.